नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. आज सहावी फिडिंग टाकल्यानंतर काही पाला शिल्लक राहिलेला आहे आणि काही अळ्यासुद्धा पूर्णतः मोल्टवर गेलेल्या नाही आहे. तरी नव्वद टक्के आपल्या अळ्या ह्या मोल्टवर गेलेल्या आहे. मोल्टवर गे जाणे म्हणजे निद्रावस्थेत जाणे. एक प्रकारची निद्रावस्था असते अळ्यांची, ज्याच्यात त्या स्तब्ध राहतात, एकाच पोझिशनमध्ये स्थिर राहतात, सापासारख्या फणी काढून त्यांचं तोंड वर केलेलं असते आणि त्या काही खात नाही आणि हालचाल करत नाही. अशा स्थितीला आपण मोल्ट म्हणतो. आणि तिसरा मोल्ट हा छत्तीस तासांचा असतो. तर बाकीच्या उरलेल्या अळ्या मोल्टवर जाईपर्यंत म्हणजे दोन चार तास आपण वाट पाहूया आणि नंतर त्याच्यावर चुन्याची फवारणी करूया, जेणेकरून जो हिरवा पाला आपला राहिलेला आहे शिल्लक तो सुकून जाईल आणि बुरशीचं प्र प्रादुर्भाव आपल्याला जाणवणार नाही.